नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. ऑनलाईन फसवणुकीच्या घटना वाढल्या. भाजपाचे माजी आमदाराची ऑनलाईन फसवणूक. परंडा पोलिसात अज्ञात भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. ऑनलाईन फसवणुकीच्या घटनेत वाढ झाली असून परंडा येथील भाजपाचे माजी आमदार सुजित सिंह ठाकूर यांची दिनांक 19 सप्टेंबर रोजी ऑनलाईन फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की अज्ञात व्यक्तीने माजी आमदार सुजित ठाकूर यांच्या मोबाईलवर फोन करून आपल्या खात्यावरून 4490 रुपये ट्रान्सफर व्यवहार केला नसल्यास एक बटन दाबावे असे सांगितले. त्याप्रमाणे सुजित सिंह ठाकूर यांनी हे एक हे बटन दाबल्याने त्यांच्या बँक खात्यातून 19,969 रुपये ऑनलाईन काढून घेऊन फसवणूक केली आहे. ठाकूर यांच्या फिर्यादीवरून माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66 डी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.